नमस्कार आणि महत्त्वाची बातमी आपण पाहूया. तिवसा तालुक्यातील अनकवाडी येथील बातमी आहे. राज्यस्तरीय भारत टॅलेंट सर्च स्पर्धा परीक्षेमध्ये अनकवाडी येथील शाळेच्या यशाची परंपरा अजूनही कायम आहे. भारत टॅलेंट सर्च परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून तिवसामधील अनकवाडी येथील शाळेतील विद्यार्थ्यांनी यशाची परंपरा कायम राखली आहे. या शाळेचे विद्यार्थी गेली दोन वर्षापासून या परीक्षेमध्ये यश प्राप्त करीत आहे. तर सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये अजवेता चतुर वर्ग दुसरा जिल्हा रँक प्रथम आहे. कश्यप मुंद्रे वय दुसरा जिल्हा रँक द्वितीय आहे. तर नमन चतुर वर्ग चौथा जिल्हा रँक द्वितीय आणि इतर चार विद्यार्थी उत्तीर्ण झाले. तर सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आठ विद्यार्थी उत्तीर्ण होऊन शाळेच्या यशाची परंपरा अजूनही कायम ठेवून आहे. जिल्हा परिषद अनकवाडी येथील एक छोटीशी शाळा आहे, पण या शाळेने मागील दोन वर्षी तालुकास्तरीय शालेय परसबाग स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांकाचे, पाककृती स्पर्धेत द्वितीय क्रमांक, तर सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तालुकास्तरीय शालेय परसबाग स्पर्धेत प्रथम पारितोषिक प्राप्त केले. पाककृती स्पर्धेत द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक आहे. तर क्रीडा क्षेत्रात तालुकास्तरीय प्राथमिक मुले खो खो उपविजयी, उंच उडी, लांब उडी अनुक्रमे प्रथम द्वितीय क्रमांक मिळवले. यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री वैजनाथ फड, रमेश इवने, सहाय्यक शिक्षक पवन चतुर, युवा प्रशिक्षणार्थी यांचे मार्गदर्शनात यश प्राप्त केले. तालुकास्तरीय पाककृती स्पर्धेमध्ये श्रीमती रुपाली दिनेशराव साबळे स्वयंपाकी या शाळेच्या नाव मागील दोन वर्षांपासून रोशन करीत आहे. या सर्व यशासाठी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती, पालकवर्ग, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांचे सहकार्य लाभले. तसेच वेळोवेळी मार्गदर्शन व प्रोत्साहित करणारे डॉक्टर नितीनजी उंडे, गट शिक्षणाधिकारी श्रीमती प्रज्ञाताई भावरे, शावपा अधीक्षक चंद्रशेखर रामटेके, शिक्षण विस्तार अधिकारी श्री सुनील गवडी, शिक्षण विस्तार अधिकारी सुनील बोकाडे, केंद्र प्रमुख संपूर्ण B R C team Jagannath Khorne, data operator या सर्वांचे विविध स्पर्धेसाठी मार्गदर्शन लाभले आहे. त्यामुळे वरील बाबीत विविध स्पर्धेत या शाळेला यश प्राप्त झाले. याबाबत शाळेचे व विद्यार्थ्यांचे सर्व स्तरावरनं कौतुक होत आहे.